नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तर एक नंबर सोसायटीची चर्चा होते ती ह्या उटगी सर्वसेवा सोसायटीची होते. मिरज तालुका, पलूस तालुका, वाळवा तालुका, जे कृष्णा वारणा काठेवर असलेली गावं आहेत, वर्षभर पाणी उपलब्ध आहे. ह्या संस्थेपेक्षाही मोठा व्यवसाय आणि चांगला व्यवसाय ह्या ठिकाणी उटगीच्या दुष्काळी पट्ट्यात असलेल्या वंचित गावात होतो, ही अत्यंत कौतुकाची गोष्ट आहे. आणि ह्याचं कौतुक बसू काकांनी आपल्या भाषणात सांगितलं की ते त्यांनी स्वतःकडे न ठेवता हे वर्षानुवर्ष जी परंपरा त्यावेळेचे सचिवांनी जी घालून घेतली होती तुम्ही चालू ठेवली आहे, त्यांचं सगळ्यांचं कौतुक आहेच. पण फक्त अधिकारी चांगला लाभला का चेअरमन चांगला लागला, नेता चांगला लाभला म्हणून संस्था चांगली चालत नाही, तर ह्या परिसरातील सभासद आणि शेतकरीच प्रामाणिकपणे ही संस्था टिकवण्यासाठी प्रयत्न घेतात, ह्यात ह्या संस्थेचं कौतुक आहे. एक छान इमारत तुम्ही ह्या ठिकाणी मोठी इमारत बांधली, आता पुढचं कामही चालू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून सोसायटी बांधकामाला काही आम्ही जर कर्ज दिलेलं आहे त्या कर्जाचा परतफेड दादा अत्यंत वेळेत उटगी सोसायटी करत आहे आणि उटगी सोसायटी वेळेत परतफेड करत असल्यामुळे व्याजाची पूर्ण सवलत सुद्धा जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी देत आहे. आता दुर्दैवानं जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालक तुमच्या तालुक्यात 3 झालेत, त्यामुळे जरा 3 ठिकाणी 3 मत असते, कधी कधी वेगळे 3 पक्षाचे 3 संचालक झालेत, दोन पक्षात 2 म्हणून एक संचालकाचा पक्ष अजून निश्चित आम्हाला माहित नाही. तर त्यामुळे असं राजकारण थोडं थोडं संस्था चालवताना यायचा प्रयत्न चालू असतो आणि म्हणून आम्ही तिथं बसलेले असताना कुठल्याही परिस्थितीत उटगी सोसायटी बाबत राजकारण होऊ नये ह्यासाठी कायम प्रयत्नशील असतो आणि ह्याच्या पुढच्या काळात निश्चित राहणार माहित नसतं. पण ह्या ठिकाणी आपल्या परिसरातील लोकांना स्वस्त औषध उपलब्ध व्हावी, त्याच औषध असते, गोळी तीच असते, त्याचे गुण तेवढेच असतात, पण ती एका महागड्या कंपनीची घेतली तर ती 100 रुपयाला येते आणि ती जेनेरिक म्हणजे साध्या कंपनीची घेतली तर ती 10 रुपयाला येते. कंपनी चांगलीच असते.
पण प्रत्येकाला आज औषध उपचार परवडतो असं नाही. दवाखाना मागे लागला तर घर उद्ध्वस्त होते, थोडंफार जमीन विकावी लागते. एवढी वाईट परिस्थिती लोकांची होती. ह्याची जाणीव बसू काका आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला होती आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी ह्या ठिकाणी जेनेरिक औषधांचं दुकान काढायचा निर्णय घेतला. हा खूप स्तुत्य उपक्रम आहे. सहकार्य करत आलेले आहेत आणि त्या परिसरात त्या भागात सुद्धा पाणी कसं जास्तीत जास्त जत तालुक्यात आणता येईल त्याचा प्रयत्न आहे. आताच वंचित गावासाठी विधानसभेतनं विक्रमदादांनी प्रश्न उपस्थित करून नवीन योजनेला या ठिकाणी प्रशासकीय मान्यता मिळवून दिलेली आहे. लवकरच या ठिकाणी कामाची सुरुवात, पैसे निधी वाटप या ठिकाणी सुरू होईल. दुसरे कुणीतरी त्याचा श्रेय घ्यायचा प्रयत्न करतील, पण वस्तुस्थिती ही आहे की विक्रम दादा तिथं आमदार असल्यामुळे, तिथं झगडत असल्यामुळे हे पाणी आहे. मग आता पाणी आल्यावर पीक उभं करता आलं पाहिजे. पीक उभं करायला खिशात चार पैसे पाहिजेत, भांडवल घातल्याशिवाय काय निघत नाही. हे भांडवल देण्यासाठी जिल्हा बँक तयार असते, पण सोसायटी जर कमकुवत लागली तर काही करता येत नाही. आणि म्हणून ह्या उडगी गावाप्रमाणे इतर गावांनी सुद्धा आपली संस्था जिवंत ठेवली पाहिजे, चांगली चालवली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पाण्याचा पूर्णपूर उपयोग आपण करू शकू. आम्ही प्रत्येक वेळी सांगतो की जत तालुक्याला कष्ट करणारी लोक आहेत. आमच्यापेक्षा आम्ही थोडा आळशी आहे नदीकाठची लोक, आमच्यापेक्षा तुम्ही अडचणीतले दिवस काढलेले आहेत. तुम्हाला एकदा पाणी आलं तर तुम्ही आमच्यापेक्षाही अग्रेसरपणे पुढे विकास करणार आहे, हा मला पूर्ण विश्वास आहे. म्हणजे दादाचं थोडं काम कमी होईल, म्हणजे दिल्लीतून काहीतरी निधी आणता येईल. आतापर्यंत म्हैसाळ योजनेला दिल्लीतनं जो निधी आला तो प्रतीक दादा खासदार असताना म्हैसाळ योजनेला 1000 कोटी आले तेवढाच आला. त्यानंतर आज तागायत खासदार नवीन 10 वर्ष भाजपचा फिरून फक्त विक्रम दादाने मंजूर केलेल्या कामांना फक्त गव्हर्नमेंट भाजपचा असल्यामुळे ते सर्क्युलर काढतात. काय सर्क्युलर काढतात की खासदारला सोबत घेऊन नारळ फोडायचं. म्हणून विक्रम दादाने आणलेल्या निधीचा विक्रम दादा ज्यावेळेस सुरुवात करायला जातात त्यावेळी आमच्या आयता बिळावर नागोबा म्हणतो तसा तो इथे येऊन नारळ फोडायला पुढे पुढे करून जातो. पण त्यांना पुढच्या कार्यक्रमाला आल्यावर विचारलं पाहिजे की खासदार साहेब तुम्ही किती निधी दिल्लीत आणला, राज्यात किती निधी आणला? राज्यात निधी आणतात आमदार, खासदारांनी दिल्लीत काय निधी आणला का? प्रतीक दादाने 1000 कोटी आणले 5 वर्ष खासदार असताना. तुम्ही 10 वर्ष खासदार आहे, 10 वर्षाच्या खासदारकीत 1 रुपयाही ह्या जत तालुक्याला खासदार आणू शकलेले नाहीत. मात्र हत्तीवरनं पाणी न देता विक्रम दादांनी दिलेल्या पाण्याच्या जोरावर स्वतःची हत्तीवरनं साखर वाटून सुद्धा मिरवणूक काढून घेतलेली आहे. एवढा ढोंगी बोगस माणूस दुर्दैवानं वातावरणात आणि आम्ही कुठेतरी कमी पडलो आमच्या संपर्कात, त्या कारणामुळे निवडून गेलेला आहे. पुढच्या काळात 100% बदल दिसणार. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला मी धावून येणार आहे. ह्या परिसराने वसंतदादा कुटुंबियावर खूप प्रेम केलेलं आहे. हेच प्रेम आम्ही पण परत द्यायचा प्रामाणिक प्रयत्न याच्या पुढच्यात करू. तुमचंही हे प्रेम असंच पुढे आमच्यावर राहू दे ही मी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि आपली रजा घेतो.
जे पंचायत समितीचे माजी सभापती आणि आपल्या उटगी सर्वसेवा सोसायटीचे मार्गदर्शक बसवराज बिराजदार साहेब, खरं तर बराच वेळ झालेला, आपण बराच मला वाटतं 4 वाजल्यापासून या ठिकाणी सगळेजण वाट बघत असतात. कार्यक्रमाला उशीर झाल्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे दिलगिरी व्यक्त करतो. पण दिलगिरी व्यक्त करत असताना या सर्वसेवा सोसायटीने ज्या पद्धतीनं आतापर्यंत काम केलं, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळं या सर्वसेवा सोसायटीचे वाटचाल चालू आहे. मी DCC बँकेचा संचालक होतो. त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही विशालदादा बी त्यावेळेस संचालक होते आणि या सर्वसेवा सोसायटीला सक्षमीकरण करण्यासाठी आम्ही पहिल्यांदा जे सगळ्यात कमी म्हणजे टक्केवारीनं त्या सर्वसेवा सोसायटीला इमारतीला बांधकामाला पैसे देणं आणि त्याचबरोबर ती सोसायटी सक्षम होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना इतर बिझनेस करण्यासाठी सुद्धा आज आपल्या तालुक्यातली परिस्थिती जर बघितली तर आपला तालुका हा दुष्काळी तालुका नाही. या दुष्काळी तालुक्यातल्या सर्वसेवा सोसायटीची परिस्थिती आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि खऱ्या अर्थानं त्याचा योग्य फायदा जर कुणी घेतला असेल तर उटगी सर्वसेवा सोसायटीने घेतलेला आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं साथ दिलेली आहे, कुणी दिलेली आहे तर या सर्वसेवा सोसायटीच्या सर्व सभासदांनी, त्या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी मनापासून या सर्वसेवा सोसायटीचे सभासद आणि शेतकऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात आपण बघितलं तर बसुकाकांनी विशालदादांना बोलवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या बँकेच्या माध्यमातून सर्वसेवा सोसायटीची अडचण सोडवली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायला काय हरकत नाही की DCC बँकेत चेअरमन नंतर जर कोणाचं जर काम चालत असेल, कोणाच्या शब्दाला जर किंमत असेल ती कोणाला आहे तर विशालदादांच्या शब्दाला.
आज या ठिकाणी इथं आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी बघायला मिळाल्या. ज्या सर्वसेवा सोसायटीच्या माध्यमातून मानतेश पाटलांनी सांगितले की जनरल मेडिसिन या दुकानाचं उद्घाटन होणार आहे आणि त्याचे फायदे या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य सदस्यांना, या गावातल्या लोकांना या ठिकाणी कशा पद्धतीचा फायदा होणार आहे हे सुद्धा आपल्याला त्यांनी सांगितलं. म्हणजे कमी किमतीत या ठिकाणी तुम्हाला चांगली औषधं ही मिळणार आहेत. यात सहभाग घेऊन एक चांगलं मार्गदर्शन आणि भविष्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे सुद्धा या निमित्तानं या उटगीसारख्या गावात सोसायटीच्या माध्यमातून झालेलं आहे. मी खऱ्या अर्थानं ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्याच्या आधी जत तालुक्यात अशा बऱ्याच ठिकाणी युवकांना गोळा केलं होतं आणि मी हाच विषय दिला होता की येणाऱ्या जत तालुक्यातील प्रगतीसाठी खास करून पाण्यासाठी जे काही सल्ले आपल्या माध्यमातून दिले जातील अशा पद्धतीचं ओपन एक व्यासपीठ या विद्यार्थ्यांना तयार करून दिलं होतं. आणि त्यावेळेस बऱ्याच ठिकाणी ज्या ज्या पाण्याच्या बरोबर त्याचबरोबर काही ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम होते, काही ठिकाणी सर्वसेवा सोसायट्यांचे प्रॉब्लेम होते. अशा पद्धतीचे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मांडलेली समस्या ही खऱ्या अर्थानं वाखाणण्याजोगी होती. नाही, खरं तर मी सांगतो की दादा तुमच्या माध्यमातून याच व्यासपीठावर की त्यांनी 10 वर्षाच्या कारकिर्दीत या आपल्या जत तालुक्याला किती निधी दिला, खरं तर हा प्रश्न आहे. पण निधी तर दिलाच नाही, पण आज सत्ता येते सत्ता जाते. 2.5 वर्ष आपली बी सत्ता होती, त्या 2.5 वर्षाच्या माध्यमातून या जत तालुक्याला भरघोस निधी आज या निमित्तानं देण्याचा प्रयत्न मी केला. प्रत्येक गावाला साधारणतः 5 ते 6 कोटी रुपये आज प्रत्येक ठिकाणी आज दिलेले आहेत. आणि या माध्यमातून म्हणजे आणखीन एक खासदारांचं चांगला गुणधर्म जर सांगायचं म्हटलं विशालाला तर जे DPTCचे प्रस्ताव असते, जे आमचे केंद्राकडं जे राज्य शासनाकडं जो काही पाठपुरावा असेल ती जी काही पत्र आम्ही दिलेली असते तीच पत्र बघायची आणि ह्यांनी पत्र या ठिकाणी त्याच गावांची नावं टाकून द्यायची. असा जो उद्योग आहे. आणि मग म्हणायचं की हा जो निधी आला तो माझ्या माध्यमातून आला.
अरे पण या सर्वसामान्य जनतेला ज्या जत तालुक्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला त्यांचा सुद्धा या ठिकाणी उहापोह करणं गरजेचं आहे. आज म्हैसाळची योजना जी काही पहिली आली ती प्रतीकदादांच्या माध्यमातून केंद्रातनं जो काही निधी आला तो सुद्धा या ठिकाणी खरंच वाखाणण्याजोगा आहे. आणि मग या 10 वर्षात किती निधी आला हा सुद्धा शोधाचा विषय. मग ज्या वेळेस विस्तारित योजनेचे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की जर ज्या विधानसभेत प्रत्येक अडीअडचणी आणि पहिला जर प्रश्न कुठला घेतला असेल तर पाण्याचा घेतला आणि त्या पाण्याच्या माध्यमातून जो काही प्रश्न तिथं मांडला आणि त्याचा पाठपुरावा घेतला, या ठिकाणी विस्तारित म्हैसाळ योजना सुद्धा या पूर्व भागातल्या 69 गावांसाठी आज या ठिकाणी होते. उर्वरित काम येणाऱ्या काळात म्हणजे मिरज तिसऱ्या टप्प्यापासून ते जतपर्यंत काम आता सुरू आहे, पण विस्तारितचं जे काही म्हैसाळचं आपल्या तालुक्यात प्रत्येक गावाला प्रत्येक तलावाला जे काही कनेक्टिव्हिटी होणार आहे याचं सुद्धा लवकरात लवकर टेंडर या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न या निमित्तानं करणार आहे. आणि अशा पद्धतीचं जर काम कोण करू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षाच्या माध्यमातूनच होऊ शकतं, हे सुद्धा आपल्या लोकांनी या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे.